नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपलं पेरूचं 14वं मार्गदर्शन शिबिर चालू आहे. आज आहे 1 जून 2025. माझ्या शेतात पेरू मार्गदर्शन शिबिर चालू आहे. महत्वाचा विषय असा आहे की बऱ्याच जणांची इच्छा होती की 1 एकर पेरू लागवड तुम्ही करत असाल तर खर्च तर मी सांगितला होता, पण उत्पादन किती मिळणार आहे आपल्याला? 1 एकर पेरू लागवड केली, उत्पादन किती मिळणार आहे, पैसे किती तुम्हाला होणार आहे, प्रॉपर नियोजन केलं तर तो आपण सगळं प्रॉपर कॅल्क्युलेशन जसं मी तुम्हाला सगळ्यांना समजून सांगितलं, तसंच महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी, भारतभरातल्या शेतकऱ्यांसाठी आपण समजून सांगतोय की 1 एकर पेरू जर लागवड केली, 9 बाय 4चं अंतर आपण कन्सिडर करतोय, 1210 झाडं त्याच्यात बसताय. आठव्या, नवव्या, 10व्या महिन्यात झाडाच्या वाढीनुसार आपण काय करतोय, त्याची छाटणी करणार आहे आणि नंतर जे फळं येणार आहे प्रत्येक झाडावरती कमीत कमी त्या स्टेजमध्ये तुमचे कमीत कमी 70 ते 100 फळं तुम्ही पकडू शकता. साधारणतः 84,700 फळं आपण 70,000 ते 1 लाख फळं पकडले, बरोबर? आणि प्रत्येक फळाचं वजन आपण 300 ग्राम पकडलं, म्हणजे 84,000 फळं, 300 ग्रामचं एक फळ, साधारणतः 25 टनापर्यंतचं उत्पादन. वजन समजलं किती असणार आहे आपला? 25 टन असणार आहे. आणि आता आपण बघू 25 टन आहे तर हे महत्वाचा हा पॉईंट आपल्या समोर की जर समजा कमीत कमी वर्स्ट कंडिशन 20 रुपयाने पेरू जर गेला, 25 गुणिले 20 म्हणजे किती लाख रुपये होत आपले? आणि मी तुम्हाला खर्च सांगितला होता, साधारणतः 2.5 लाख ते 4 लाखापर्यंत खर्च आपला होत असतो. 1 लाख रुपये तुमचे <coughs> राहणार आहेत. किती लाख रुपये? 20 रुपयाने गेला तर. आता आपण वरती जाऊ. 25 टन 40 रुपयाने गेला, किती लाख रुपये झाले? 25 टन 45 रुपयाने गेले, किती झाले? 11.25 लाख. 25 टन 50 रुपयाने गेले, 12.5 लाख. 25 टन 55 रुपयाने गेले, 3.75 लाख. हे मला स्वतःला झाले, बरोबर? 25 टन 60 रुपयाने गेला, 15 लाख रुपये. 25 टन 65ने गेला, 16.25 लाख रुपये. आणि 25 टन 70 रुपयाने गेला तर 17 ते 18 लाखाचं उत्पादन तुम्हाला मिळणार आहे. पण प्रॉपर नियोजन केलं तर. याच्यातला एकही शब्द खोटा नाहीये. नियोजन प्रॉपर करा. सगळ्यांना पेरू शेतीमध्ये जर व्यवस्थित कमीत कमी जास्तीत जास्त सगळ्यांना फायदा होणार आहे. पण या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला काय करायचंय? सर्वांना प्रॉपर नियोजन करायचंय. सकाळपासून आपण बघतोय सगळे विषय आपले कव्हर झाले, अजून काही विषय बाकी आहे. सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, लागवड करायची असेल तर विचारपूर्वक करा, याचं त्याचं बघून करू नका. आणि तसं केलं तरच तुमची शेती यशस्वी होणार आहे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी आपल्याकडे इथेच मार्गदर्शन शिबिर असतं, तर नक्की ज्यांना यायचं असेल त्यांनी नक्की तुम्ही येऊ शकता. धन्यवाद सर्वांचे. सगळ्यांना समजलं?
हो.
ओके, धन्यवाद, बाय.